mi Savitri Jyotirao, लेखिका प्राध्यापिका Kavita Murumkar. Mi Savitri Jyotirao या चरित्र कादंबरीचे अभिवाचन या कादंबरीच्या लेखिका प्राध्यापिका Kavita Murumkar यांच्या पूर्वसंमतीने होत आहे. या अभिवाचनाच्या माध्यमातून अभिवाचनाचा कोणताही भाग कोणत्याही व्यक्ती, समुदाय, संस्था, राष्ट्रीयत्व, व्यवसाय, जात, धर्म किंवा पंथ यांच्या भावना दुखावण्याच्या हेतूने सादर केला जात नाही. सदर अभिवाचन केवळ भावनात्मक स्तरावर उत्कट वाटावे म्हणून ते साभिनय सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. नमस्कार, आपण वाचतोय चरित्र कादंबरी mi Savitri Jyotirao आणि या कादंबरीच्या लेखिका आहेत प्राध्यापिका Kavita Murumkar. ज्यांना याची छापील प्रत हवी आहे त्यांनी खाली दिलेल्या ईमेल IDवरती संपर्क साधावा आणि त्याची छापील प्रत मिळवावी. सर्व स्तरातले लोक कार्यक्रमास हजर होते. सरकारी घोडागाड्यातून विलायती पाहुणे, स्त्रिया आल्या होत्या. माझ्या माहेरचं कोणी येणार नव्हतं. माझं माहेर मला तेव्हाच तुटलं होतं. पण एक भोळी आशा, सावित्री काळजी करू नकस, दादा आलेत. वयाच्या केवळ 25ीतच ज्योतिराव इतका मोठा सत्कार स्वीकारत होते. ज्योतिबांच्या कार्याविषयी भाषण करून शेवटी सरकारच्या वतीने ज्योतिबांना शालजोडी, श्रीफळ सन्मानपूर्वक अर्पण केलं. ज्योतिरावांच्या सत्कार सोहळ्यात माझा असा काही उल्लेख करतील हे माझ्या ध्यानीमनी नव्हतं. व्यासपीठावरील युरोपियन मॅडमने माझा सत्कार केला. 21 मार्च 1853चा दिवस उजाडला. शुक्रवार पेठेतील पेशव्यांच्या तालीमखान्यात सकाळी 7 वाजता अतिशूद्रांच्या शाळेची वार्षिक परीक्षा सुरू झाली. त्या दिवशी उगवलेल्या सूर्यालाही एक नवा अर्थ होता. 2000 वर्षांपासून अज्ञान व अविद्येच्या अंधारात निपचित पडलेल्या महारमांग बांधवांनी कूस बदलली होती. ब्राह्मणांनी अस्पृश्य म्हणून ज्यांचं माणूस म्हणून जगणंच हिरावून घेतलं होतं, अशा महारमांग लोकांच्या ओंजळीत ज्योतिरावांनी आणि मी विद्येचं दान टाकलं होतं. शुक्रवार पेठ माणसांनी फुलली होती. आपल्या मुलांचे परीक्षेतील यश व कौतुक बघण्यासाठी माझे महारमांग बांधव पहाटेपासून जमले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी न्यायाधीश कीज होते. समाजातील अनेक प्रतिष्ठित स्त्रिया व सद्गृहस्थ उपस्थित होते. ब्रिगेडियर ट्रायडेल, श्रीमती कोलन, प्राचार्य मेजर कॅन्डी, सहाय्यक न्यायाधीश लॉइड शिनरिरे, जे मिचल, पुण्याचे सिव्हिल सर्जन जे कीथ, प्राध्यापक फ्रेझर, प्राध्यापक नीलकंठ शास्त्री, प्राध्यापक केरो लक्ष्मण शास्त्री, प्रिन्स सरदार अमीन, अण्णासाहेब चिपळूणकर, अण्णा सहस्रबुद्धे, वामनराव परांजपे, सदाशिव गोवंडे, मोरोपंत वाळवेकर इत्यादी व्यक्ती होत्या.
शाळेची स्थापना कशी झाली, शाळेला देणगी देणाऱ्यांविषयी कृतज्ञता इत्यादी गोष्टी ज्योतिरावांनी आपल्या निवेदनात लिहिल्या होत्या. ज्योतिरावांनी लिहिलेलं निवेदन वामनराव परांजपे यांनी वाचलं. यावेळी लहुजीबुवा आणि रावबा महार यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. न्यायाधीश कीज यांनीही भाषण केलं. त्यांनी शाळेच्या कार्याचे तसेच विद्यार्थ्यांचेही कौतुक केले. ज्योतिरावांच्या कार्याची प्रशंसा केली. शेवटी ज्योतिरावांनी भाषण केले. आपल्या भाषणातून त्यांनी देणगीदारांचे, हितचिंतकांचे आणि सहकाऱ्यांचे ऋण मानले. विद्यार्थ्यांनी मोठ्या आत्मविश्वासाने परीक्षा दिली. अनेकांनी विचारलेल्या प्रश्नांची न घाबरता उत्तरे दिली. अतिशूद्रांच्या शाळेचा परीक्षा समारंभही यशस्वीपणे पार पडला. मी आणि ज्योतिराव पहाटेपासून गडबडीत होतो, परंतु परीक्षेच्या वेळी विद्यार्थ्यांनी दिलेली उत्तरे व त्यांची प्रगती पाहून आम्हा दोघांना अत्यंत समाधान वाटलं. या कार्यक्रमाचं यशस्वीपणे पार पडणं आमच्या जीवाला समाधान देणारं होतं. सकाळी 7 वाजता सुरू झालेला कार्यक्रम संपायला दुपार झाली होती. कार्यक्रमानंतर सगळेजण जिकडं तिकडं पांगले. मी आणि ज्योतिराव दोघं मिळून घरी जाणार होतो. रखरखीत ऊन पडलं होतं. माथ्यावरच्या सूर्याकडे मी पाहिलं. काही क्षण त्या आकाशाकडे पाहत राहिले. इतक्यात ज्योतिराव माझ्याजवळ येत म्हणाले, काय सावित्री, आकाशाकडे काय पाहतेस भर उन्हात? सांगते त्याला, तुझ्याकडं जसा सूर्य आहे तसा माझ्याकडं या जमिनीवरही एक सूर्य आहे म्हणून. तुझ्याकडे सूर्य आहे? जी. कुठं आहे? हा काय माझ्यासमोर ज्योतिराव फुले नावाचा सूर्य, शूद्रातिशूद्रांच्या जीवनातल्या काळोखाला छेदून ज्ञानाचा, विद्येचा प्रकाश देणारा ज्ञानसूर्य. धनी, तुम्ही सूर्य आहात. सूर्य, ज्योतिराव फुले एक सूर्य. मी भारावून गेले होते. माझं बोलणं ऐकणाऱ्या ज्योतिरावांनी माझ्या दोन्ही खांद्यांना पकडलं होतं. त्यांची नजर माझा चेहरा न्याहाळत होती. न्याहाळत होती माझ्या कपाळावरची लाल भडक कुंकवाची आडवी रेघ. अतिशूद्रांच्या शाळेसाठी इमारत नव्हती. इमारती अभावी महारमांग विद्यार्थ्यांचे हाल होत असत. पावसाळ्यात तर विद्यार्थ्यांची दैना होत असे. शूद्रांच्या शाळेला इंग्रज अधिकाऱ्यांशिवाय कोणाचीही मदत मिळत नसे. त्यात वह्या, पुस्तके, कापडे यांचा खर्च होता. विद्यार्थ्यांची संख्या वाढू लागली तसा शाळेच्या जागेचा प्रश्न अधिक भेडसावू लागला. एकदा मी, ज्योतिराव आणि संस्थेचे कार्यवाह मोरोपंत वाळवेकर असे सारेजण शाळेच्या जागेविषयी चिंता करीत होतो. शेवटी आम्ही ठरवलं की मुंबईचे राज्यपाल नामदार व्हायकाउंट फॉकलंड यांच्याकडं शाळेसाठी जमीन मिळावी म्हणून अर्ज करायचा.
ठरल्याप्रमाणे मोरोपंत वाळवेकर यांनी अर्ज केला. महारांच्या कल्याणासाठी व त्यांच्यात शिक्षण प्रसार करण्यासाठी धडपडणाऱ्या संस्थेविषयी राज्यपालांच्या मनात आस्था होती. त्यामुळे त्रिंबकजी डेंगळे यांच्या तोफखान्याकडील जमिनीचा एक तुकडा शाळेची इमारत बांधण्यासाठी दिला. तसेच त्यांनी पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यास 5000 रुपयांची रक्कम शाळेच्या इमारतीसाठी देण्यास सांगितले. दक्षिणा प्राईज कमिटीकडून ही रक्कम देता आली नाही तर ती पुण्यातील सरकारी तिजोरीतून द्यावी असा हुकूम केला. परंतु संबंधित अधिकारी ब्राह्मण धार्जिणे असल्यामुळे म्हणा किंवा महार मांगांच्या शिक्षणाला विरोध दर्शवणारे असल्यामुळे ती रक्कम संस्थेला दिली गेली नाही. गेले काही दिवस ज्योतिराव नाटक लिहिण्यात मग्न होते. एक दिवस संध्याकाळी एक शिपाई प्राचार्य मेजर कॅन्डींचा सांगावा घेऊन आला की प्राचार्यांनी ताबडतोब ज्योतिरावांना बोलावले. ज्योतिराव हातातलं लेखन थांबवून गेले सुद्धा. मी गोधड्याला टाके घालत होते. उसवलेली शिवण टाके घालून बंद करत होते. उशीला खोळ केली होती. ज्योतिरावांचं एक जुनं रेशमी मुंडाशाचं तांबडं कापड होतं. त्याला माझ्या जुन्या हिरव्या लुगड्यासारखे हिरवे काठ लावून एक छानशी खोळ मी हातावर शिवली होती. तांबड्या खोळीच्या त्या हिरव्यागार कापडाची रंगसंगती अधिक खुलून दिसत होती. चिंध्यांनी भरलेलं आयताकृती बोचकं मी त्या खोळीत घातलं आणि त्या उशीचं तोंड शिवू लागले. सुईने टाके घालता घालता माझ्या मनात विचार आले, माणसाचं जीवनसुद्धा या उशीसारखंच आहे. वरून रेशमी कापड तर आत चिंध्या. वरवर पाहता सुंदर वाटणारं हे जीवन आतून व्यथा, दुःख, वेदना यानं भरलेलं. मी आत्ताच तयार केलेल्या या उशीसारखं. उशीतल्या चिंध्या या सुंदर खोळीत भरून शिवताना मात्र मी एक काळजी घेतली होती की पक्क्या दोऱ्यांनी घट्ट टाके घालायचे, कारण मला माहिती होतं टाके उसवले तर दिसतील केवळ चिंध्याच. खरंच माणसाचं जीवन याहून वेगळं काय ते असेल? सत्कार्याच्या रेशमी वस्त्राखाली संयम व विवेकाचे टाके घालून जीवनातल्या व्यथा, वेदना, दुःखाच्या नकोशा वाटणाऱ्या चिंध्या आपण किती हुशारीने झाकू शकतो. बऱ्याच वेळाने ज्योतिराव आले. ते जितक्या काळजीत दिसत होते तितकेच संतापलेही होते. तांब्यात दिलेलं पाणी ढसाढसा पीत कपाळावर आठ्या पाडून दोन्ही हात पाठीमागे बांधून ते एरझाऱ्या घालू लागले. काहीतरी वेगळं घडलं असणार याचा अंदाज बांधत डोईवरचा पदर पुढे घेऊन मी म्हणाले, काय झालं? काय म्हणाले प्राचार्य साहेब? काही विशेष? सावित्री, प्रकरण जरा विचित्र आहे म्हणून कॅन्डी साहेबांनी मला बोलवलं होतं. का? काय झालं? ब्राह्मणेतर अर्थातच माळी, कुणबी, महारमांग समाजाला पुणे महाविद्यालयात संस्कृत भाषा शिकवू नये म्हणून पुण्यातील ब्राह्मणांनी प्राचार्य मेजर कॅन्डी यांच्यावर दबाव आणलाय. महाविद्यालयाच्या चालकास या बामणांनी धमक्याही दिल्यात, महाविद्यालय बंद पाडणार म्हणून. मग आता काय होणार?
प्राचार्य कॅन्डीसाहेब नाहीत जुमानणार. इतर ब्राह्मणेतर जातीतील विद्यार्थ्यांना ते स्वतः संस्कृत शिकवणार आणि ब्राह्मण पंडित केवळ ब्राह्मण विद्यार्थ्यांना शिकवणार. ब्राह्मण पंडितांनी ब्राह्मणेतर विद्यार्थ्यांना संस्कृत ही पवित्र भाषा शिकवण्यापेक्षा आम्ही राजीनामा देऊ अशी प्राचार्यांना धमकी दिली आहे. बापरे, किती स्वार्थी आणि हुकुमशाही वृत्ती आहे या ब्राह्मणांची. कल्पना सुद्धा केली नव्हती की हे लोक अशा खालच्या थराला जातील म्हणून. विद्यादेवी माळी, कुणबी, महारमांग यांच्या घरी जायला नको यांना. अजून काय, आपण या समाजाला शिक्षण देण्यासाठी धडपडलो, अजूनही धडपडतो, हे किती योग्य आहे? नाहीतर या लोकांना माणूस म्हणून या बामणांनी जगू दिलं नसतं. माळी, कुणबी, महारमांग यांना शिक्षण देण्याचं आपलं ध्येय किती सार्थ आहे याची आता प्रकर्षाने जाणीव होतीये. अगं सावित्री, या पुणे महाविद्यालयाच्या इतिहासाच्या मुळाशी जा, मग तुला कळेल की ही ब्राह्मण जात काय आहे ते आणि ज्योतिराव फुले यांच्यावर का संतापतो ते. पुणे महाविद्यालयाचा इतिहास? हां, चॅपलिन नावाच्या इंग्रज आयुक्तानं 1821 साली पुणे संस्कृत पाठशाळा स्थापन केली होती, ज्यात केवळ ब्राह्मणांना प्रवेश मिळायचा, इतर जातींना प्रवेश बंद. कालांतराने जात पात निरर्थक आहे असं वाटणाऱ्या काही सहृदयी इंग्रज अधिकाऱ्यांना ही शाळा निरुपयोगी वाटली. विचार विनिमय करून काही वर्षांनी म्हणजे 1851 साली या शाळेचं रूपांतर पुणे महाविद्यालय असं करून हे महाविद्यालय सर्व जातींना खुलं केलं. तेव्हा पुणे शहरातील ब्राह्मणांनी संताप व्यक्त केला. क्रोधाने थरथरणारे ब्राह्मण ओरडू लागले, संस्कृत ही देवभाषा, पवित्र वेदांची भाषा आहे आणि ब्राह्मणेतरांच्या जिभेने उच्चार होऊन संस्कृत भाषा विटाळणार. धर्मशास्त्राप्रमाणे ब्राह्मणेतर विद्यार्थ्यांना संस्कृत शिकण्याचा अधिकार नाही, परंतु सहिष्णू ख्रिश्चन अधिकाऱ्यांनी ब्राह्मणांच्या संतापाला भीक घातली नाही आणि पुणे महाविद्यालय साऱ्यांसाठी खुले झालं. गप्प बसलेल्या ब्राह्मणांनी संस्कृत भाषेचं निमित्त काढून पुन्हा धमक्या द्यायला सुरुवात केली आहे. त्याचं काय? त्याने काही होणार नाही सावित्री. ब्राह्मणांना वाटतंय संस्कृत भाषा ब्राह्मणेतरांनी शिकू नये, पण यावर आम्हीही अक्कल हुशारीने तोडगा काढलाय की ब्राह्मणेतर संस्कृत शिकणारच, हवं तर शिक्षक बदला. म्हणून प्राचार्य कॅन्डीच आता संस्कृत शिकवतील. शिक्षणाच्या बाबतीत ब्राह्मणांनी ब्राह्मणेतरांविषयी रचलेला कुठलाच डाव मी त्यांना साधू देणार नाही. मी जिवंत असेपर्यंत तर असं कधीच होऊ देणार नाही. पुणे महाविद्यालयात ब्राह्मणेतर संस्कृत भाषा शिकू लागले. प्राचार्य कॅन्डी ते शिकवत असत. सनातनी ब्राह्मणांच्या या आडमुठेपणाचा, कोत्या वृत्तीचा सारेजण धिक्कार करू लागले. 2 ऑगस्ट 1853च्या ज्ञानोदयच्या अंकात या संदर्भात लिहिलं होतं.
ब्राह्मणांनी अशा विचित्र कल्पनेत रममाण होण्याचे दिवस आता गेले आहेत. सार्वजनिक पैशातून आपली स्वतंत्र शिक्षण व्यवस्था व्हावी, आपणच देवाचे मोठे लाडके आहोत, नव्हे भूदेव आहोत म्हणणे, अशा कल्पनेत त्यांनी दंग होण्याचे दिवस आता राहिलेले नाहीत. जर त्यांनी स्वतःच्या खर्चाने अशा शाळा चालवल्या तर आपल्या इच्छेप्रमाणे आणि भावनेप्रमाणे वागण्यास अर्थातच ते मोकळे आहेत. परंतु सरकारने यांच्या पोकळ मानापमानाच्या कल्पनेचे लाड करण्यासाठी आपल्या उत्पन्नातून पैसे खर्च करावे हे अयोग्य आहे. सार्वजनिक संस्था या सर्व वर्गांना खुल्या असल्याच पाहिजेत. मुंबईतील ज्योतिरावांचे समाजसुधारक स्नेही टपाल धाडून पुण्यातील ब्राह्मणांच्या स्वार्थी वृत्तीच्या या कृत्याविषयी त्यांच्या धिक्कारसूचक प्रतिक्रिया पाठवत असत. मुंबईतील ज्योतिरावांच्या एका स्नेहाच्या प्रतिक्रिया या घटनेची नोंद घेणाऱ्या मुंबईच्या प्रभाकर साप्ताहिकात प्रकाशित झाल्या होत्या. प्रभाकर साप्ताहिकाचा अंक टपालाने आम्हास पाठवला होता. त्यात लिहिलं होतं की पुण्यातील ब्राह्मण पंडितांचे हे वर्तन अयोग्य आणि मूर्खपणाचे आहे. मुंबईत शेकडो ब्राह्मण पंडित प्रभूंच्या, सोनारांच्या आणि युरोपियांच्या घरी संस्कृत शिकवतात व वेदपठणही करतात. शेवटी प्रभाकर साप्ताहिकाने पुण्यातील ब्राह्मण पंडितांना असा इशारा दिला की त्यांच्या जागा दुसऱ्या विद्वान पंडिताकडून भरल्या जातील आणि ते कमी पगारावर काम करण्यास तयार आहेत.